जवाहर महाविद्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. जवाहर महाविद्यालय अणदूर येथे दिनांक 21 रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला. जवाहर महाविद्यालय, जवाहर विद्यालय, NCC यांच्या संयुक्त विद्यमाने साजरा करण्यात आला. प्रथमतः सकाळी ठीक 6:45 वाजता शिक्षण प्रसारक मंडळ अणदूरचे सचिव रामचंद्रदादा आलुरे, प्राचार्य डॉक्टर उमाकांत चनशेट्टी, मुख्याध्यापक श्री गोपाळ कुलकर्णी, उपप्राचार्य डॉक्टर मल्लीनाथ लंगडे, NSS प्रमुख सूर्यकांत आगलावे यांच्या हस्ते कुमारस्वामी व श्री श्री रविशंकर गुरुजी यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. त्यानंतर योगकृती समालोचक डॉक्टर श्री मल्लीनाथ बिराजदार, श्री आगलावे सूर्यकांत यांनी प्रत्येक योग प्रात्यक्षिके करून दाखवून त्याचे आरोग्याच्या दृष्टीने असलेले महत्त्व विशद केले. संस्थेचे सचिव रामचंद्र आलुरे यांनी आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त माणसाच्या मनाला, आयुष्याला योगा घडविते. प्राचीन काळापासून योग साधना ऋषीमुनींनी केली. मन, शरीर स्थिर करण्यासाठी योग साधना महत्त्वाची आहे. आपली जीवनशैली बदललेली आहे, त्यामुळे दररोज किमान अर्धा तास योग साधना केली तर अनेक आजारांपासून आपण मुक्त होऊ शकतो. मानव स्वार्थी वृत्तीने जगतो. दररोज शारीरिक हालचाली करून निरोगी आणि आनंदी जीवन जगा. झाडं आपणास ऑक्सिजन देतात, म्हणून वृक्षारोपणसुद्धा करा. निरोगी राहा, असे अनमोल मार्गदर्शन यावेळी योग दिनाच्या निमित्ताने करण्यात आले. जवाहर महाविद्यालय विकास समिती सदस्य तथा सेवानिवृत्त मुख्याध्यापक श्री मारुती खोबरे गुरुजी, जवाहर महाविद्यालयातील प्राध्यापक, विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, NCCचे कॅडेट्स, विद्यार्थी, विद्यार्थी मुले मुली मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यासाठी शारीरिक शिक्षक जयहिंद पवार, ठाकरू राठोड, NCC प्रमुख मकरंद पाटील, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.